बघा, नागपंचमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. मिलिंद घाटे कॉमेडीतर्फे तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. आम्ही आलेले आहे बघा मार्केटमध्ये. बघा या ठिकाणी. अरे इथं घ्या की माय, काय घ्यायचं म्हणले की माय. अरे इथं बघा मग साडी होलसेल विक्रेते म्हणाले. बघू चला, 300-400 पर्यंत मिळाल तर 500. हा अरे याला घ्यायचं होते काहीतरी. बघा साड्या साड्या बघा, छान आहेत मस्त. काय आहे का? घ्यायचे घेताय की मॅडम? बघा आमचे बघा या ठिकाणी आहे ना मार्केटमध्ये आलेली आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी पिंपरी मार्केटमध्ये. आता काय घ्यायचं, दोनच वस्तू घ्यायच्या आहे ना आता. इथे घेऊ चल रे शर्ट, इथे ते दिसल का? शगुन मध्ये चला मग. शगुन तिथे गेलं की पोरांचं. बघा हे फुलं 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 झाडं बघा एक बघा हे आहे पिंपरी मार्केट, बघू शकता मित्रांनो. बघा नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा.
बघा आमची मधुबाला बघा. कुठं आहे? कुठं आहे? विचारून येऊ का?
जाऊ दे, नको, चल.
ए, चला की दाखवतो. बघा आरती तर घ्या घ्या घ्या. बघा मित्रांनो, आता कोणीकडे जायचं आपला? बघा, हे पिंपरी मार्केट आहे, बघू शकता या ठिकाणी. चला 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 या. बघा, इथं थांबलेले आहेत, बघा, पाहू शकता. काय रे ते? बरं, या इथे घ्या. बघा, कुरकुरे खाऊ लागलेत बघा. हा, कशाला? घ्या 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 तर स्टीलचे काय की विचार नाही मी ते वरच. चला, कुरकुरे खा, कुरकुरे, कुरकुरे ले लो, कुरकुरे 10 रुपये, 20 रुपये, 40, 50, 60, ये 30.